Gudi Padwa अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. हा दिवस म्हणजे गुढी उभारून मराठी नववर्षाचा स्वागत करण्याचा दिवस. गुढीपाडव्याला आपल्यापैकी अनेकांच्या घरात हंगामातल्या पहिल्या आंब्याचं आगमन होतं. आंब्याच्या रसाळ गोडव्याने नवीन वर्षाचा पहिला दिवस सुरू होतो. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवी Mumbai तल्या APMC मार्केटमध्ये पहिल्या आंब्याची आवक सुरू झाली आहे. सध्या बाजारात आंब्याचे दर काय आहेत, कोणकोणते प्रकारचे आंबे बाजारात दाखल झालेत आणि सर्वात महत्त्वाचं फळांचा राजा म्हणजेच हापूस आंबा यंदा कसा असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जाऊया आंब्याच्या गोड सफरीवर. तर मला इथे हापूस आंबे दिसत आहेत. आपण त्यांना विचारूया की काय दर आहे किलो, म्हणजे डझनाने पण काय दर आहे आणि होलसेलमध्ये घेतला तरी काय दर आहे
आता डझनाने घेतला ना तर हा 800 ते 1000 रुपये पडेल कच्चा, आणि तो तयार करून बाहेर 1200 ते 1500 रुपये विकतात रिटेलवाले. आणि आमच्याकडं 5 डझनचा पूर्ण व्यापार होतो, तर तो 3500पासून 5000पर्यंत रेट आहे क्वालिटीनुसार मालाच्या.
आणि हे किती दिवसांनी पिकतील असे एकदम?
एक 7 ते 8 दिवसानंतर, म्हणजे जर त्याला काही हे नाही केलं ना तर 7 ते 8 दिवस लागतात. आणि लवकर पिकवायचे असेल तर थोडंसं म्हणजे ते केमिकल वगैरे टाकलं तर लवकर 3 दिवसात येतात.
आणि पेट्या पण अशा वेगवेगळ्या असतात ना प्रत्येक,
आता कसं होतं, देवगडमधून आहे ना लाकडी खोक्यामध्ये माल येतो, तर त्या लाकडी खोका थोडं महाग असतं, त्याच्यातला माल थोडा महाग पडतो आणि बॉक्समधला माल तिकडचाच असतो. पण काही ठिकाणी बॉक्समध्येच पॅकिंग होते आणि काही ठिकाणी लाकडी म्हणजे ह्या लाकडी खोक्यात पॅकिंग होते. आणि काही लोक आता म्हणजे लाकूड कमी भेटायला लागले ना तर कॅरेटमध्ये पण भरायला सुरुवात केलेली आहे. तर कॅरेटमध्ये पण येतो 5 डझन, 5.5 डझन, 6 डझन असं.
कोणते कोणते प्रकारचे आंबे आता उपलब्ध आहेत, म्हणजे बाजारात दाखल झालेत?
हापूस येतो, पायरी येतो आणि नंतर अजून 1 महिन्यानंतर मग केशर वगैरे ते रत्ना बित्ना ते नंतर येतात. पण आत्ता सध्या हापूस आणि पायरी.
काय वाटतं आता कसं, म्हणजे मागणी कशी आहे आंब्याची आणि किती आंबे आलेत, दाखल किती झालेत?
मागणी आत्ता सध्या भरपूर आहे, म्हणजे बाजारात माल आजच्या स्थितीला आहे भरपूर, पण काय आलं ह्या वर्षी आता नंतर माल कमी आहे, म्हणजे कोकणामध्ये माल कमी आलेला आहे देवगड वगैरे साईडला, पण त्यामुळं बाजार महाग आहेत, त्यामुळं बाहेर गिरायकांचे ना विक्री होत नाही, म्हणजे लोक महाग असल्यामुळं खायला कमी प्रतिसाद देतात हे, त्यामुळं उठाव कमी आहे. आणि एक्सपोर्ट पण आता ईद आहे ना, ईद नंतर एक्सपोर्ट चालू होतो आहे ना, मग छोटा माल एक्सपोर्टवाले घेतात, पण ते अजून चालूच नाही केलं, एक्सपोर्ट चालू नाही झाला.
ओरिजिनल हापूस आंबा असेल तो कसा कळणार, म्हणजे ओरिजिनल आहे की नाही आहे तो ओळखता कसा येणार?
तो नाही नाही, ओरिजिनल म्हणजे हापूस तर समजतो, हापूसाला असा म्हणजे आकार वेगळा असतो आणि पायरीला खालच्या साईडला थोडं नाक असतं, म्हणजे ते कळतं पायरी आहे का हापूस आहे. पण याच्यात आहे ना जो खड्डा पडला आहे ना तो आंबा पिकणार व्यवस्थित बिना काही करता. आणि ज्याला खड्डा कमी आहे ना, आता असा हा हा जरा कवळा तोडला आहे असं आहे, म्हणजे हा याच्याहून कळतं, इथं जो खड्डा आहे ना त्याच्याहून कळतो आंबा भरीव आहे का कच्चा आहे.
कुठले आंबे आहेत हे जे दिसत आहेत आपल्याला आणि APMC मार्केटमध्ये किती आंबे येत आहेत, कितीची विक्री होते, काय आहे म्हणजे?
सध्या APMC fruit मार्केटमध्ये 35 ते 38 हजार पेट्या रत्नागिरी आणि देवगडमधून येतात आहे आणि इतर राज्यामधून साधारण 7 ते 8 हजार पेट्या येतात आहे. आता सध्या देवगड आणि रत्नागिरी हापूसचा दर हा साधारण 2000पासून 6000 रुपये पेटीचा चालू आहे आणि इतर राज्यामधून जी बदामी येते आणि लालबाग येतो त्याचा रेट बदामीचा 80 ते 130 रुपये चालू आहे, लालबागचा रेट 50 ते 100 रुपये चालू आहे.
आणि काय वाटतं तुम्हाला, पाठच्या वर्षीपेक्षा यावर्षी कमी आहे, जास्त आहे, काय बोलाल?
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 50% आवक कमी आहे आणि त्याच्यामुळे रेट 30 ते 35% गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त आहे. साधारण 5 एप्रिलपासून व्हॉल्यूम वाढेल. ग्राहकांनी जेन्युइन जे वेंडर्स आहेत त्यांच्याकडूनच परचेस केलं पाहिजे. त्याचं कारण असं का जेन्युइन वेंडर जो असतो तो राईपनिंग चेंबरमध्ये माल पिकून चांगली सॉर्टिंग ग्रेडिंग करूनच माल विकतो, त्याच्यामुळे मग कंप्लेंट्स फार काही येणार नाही. आणि आता जे दर चालू आहेत 2 ते 6 हजार, साधारण एक 10-15 दिवसानंतर 20%चा डीप त्याच्यात येईल.
नमस्कार सर, यंदाच्या वर्षी कोणकोणते प्रकारचे आंबे आलेत बाजारात?
प्रामुख्याने समजा कोकणातून हापूस मेनली येतो, त्याच्यानंतर पायरी येते आणि दुसरा केशर येतो, तर ते सध्या चालू आहेत. आणि साऊथमधून पण बरेच प्रकारचे, म्हणजे जसं काय हापूसही येतोच आहे, त्याच्यानंतर लालबाग येतो, तोतापुरी येतो, हे ह्या प्रकारचे आंबे सध्या मार्केटमध्ये येत आहेत.
सर्वात जास्त मागणी कुठल्या आंब्याला आहे आणि काय रेट आहेत त्याचे?
सर्वात जास्त मागणी ऑब्वियसली हापूसलाच आहेत आणि रेट म्हणजे आता मालाप्रमाणेच की दिवसागणिक आता जवळजवळ पाडवा जवळ आलेला आहे, आंब्याची आवक वाढती राहणार आहे, त्यानुसार रेट आता थोडे थोडेसे कमी व्हायला लागलेले, आवक वाढते त्या प्रमाणात रेट कमी होतात. आता सध्या रत्नागिरीचा 2000पासून तर 5000 रुपयापर्यंत रेट आहेत 5 डझनचे.
आणि समजा आता हा हापूस आंबा आहे का?
तो हापूसच आहे.
तर मला सांगा, कसा फरक समजणार की हा खरा हापूस आहे की नाही, म्हणजे कशाने समजतं?
कोकणातला, कोकणपट्टीतला जो हापूस आहे तोच खरा आहे. आणि परंतु साऊथमध्ये म्हणजे कोकणमधून नर्सरीमधून जे रोपं गेलेली आहेत कर्नाटकमध्ये, तिकडनंही हापूस येतो, त्यालाही हापूसच म्हणावं लागतं. परंतु यांच्याकडनं त्या गोष्टीवर आक्षेप आहे, कोणाकडनं, कोकणवासियांकडनं, की खरा हापूस हा आमचाच आहे, इतरत्र जो ठिकाणाहून हापूस येतो त्याला त्या त्या प्रांतवाराचं किंवा विभागवारानुसार त्याला नाव दिलं पाहिजे की हा कर्नाटकचा हापूस आहे, हा गुजरातचा हापूस आहे, किंवा आमच्या प्रामुख्याने जुन्नर विभागातून हापूस येतो, तो साधारणतः मे अखेर चालू होतो, तर त्याला जुन्नर हापूस म्हणून अशी प्रत्येकाने आपापली ओळख द्यावी अशी त्यांची मागणी आहे.
कुठले आंबे आहेत हे काका?
हे रत्नागिरीचे आंबे आहेत.
अच्छा, आणि काय दर आहे यांचा?
हे पिकलेले आंबे आहेत. आंब्याचं थोडंसं रेट डाऊन झाला आहे सध्या. कच्चे आंबे थोडे स्वस्त भेटतात, पिकलेले थोडेसे महाग पडतात. साधारणतः 600 रुपये डझनपासून 1000 रुपये डझनपर्यंत आंबे मिळतात, साईजप्रमाणे, लहान मोठी जशी साईज असेल त्याप्रमाणे.
हे मार्केट आहे APMC market, ते किती म्हणजे कधी ते किती ते किती चालू असतं आणि किती दिवस आठवड्यातले सुरू असतं?
हे मार्केटचं सकाळचं ॲक्च्युली टाईम आहे 7 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत, परंतु रिटेल घेणारे कोणी येतात तर थोडं संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत माल विक्री होते. आणि दुसरं अजून काय माहिती हवी तुम्हाला?
आणि आठवड्यात किती दिवस सुरू असतं?
सोमवारपासून शनिवारपर्यंत असतं. आता रमजान चालू होता, त्याच्यामुळे संडेला पण असायचं. यावेळी गुढीपाडवा आल्यामुळे ह्या संडेला मार्केट चालू आहे, पुढच्या संडेला बंद असणार.
हे सुंदर पिकलेले आंबे पाहून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, तर कसली वाट पाहताय? या तुम्ही इथे आणि आंबे विकत घ्या. या APMC मार्केटमध्ये कोणकोणते प्रकारचे आंबे आलेत आणि काय दर आहे त्यांचा, हे तुम्हाला मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर नक्की पहा हा व्हिडिओ. जर तुम्हाला APMC मार्केटला यायचं असेल तर तुम्ही तुर्भे स्टेशन किंवा सानपाडा स्टेशनवरून शेअर ऑटो करून इथे येऊ शकता. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आमच्या चॅनलला. कॅमेरामॅन विजय शॉ यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.